श्री स्वामी समर्थ. थोड्याच दिवसांमध्ये दत्त जयंती आली आहेत. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकासह अतिसामान्य गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहेत. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्ररूप महाप्रासादिक आणि असा हा ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचं पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहेत. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहेत याचा अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केलं आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिक वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्रीगुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहेत. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय. एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी देशी गुलाबाचे हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही दुसरे, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटलेली ठेवावीत. पारायणास बसण्यापूर्वी जवळील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जप करावा. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा अथवा दत्तमंत्राचा जप करावा. श्री गुरुचरित्र सप्ताहात करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचन हे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीच्या पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रचा जप करावा. ग गणपती अथर्व शीर्ष म्हणावे.
श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नयेत. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाहीत. उपवास करू नये. दोन्ही वेळेस उपवास करणे आवश्यक नाही. एक धान फराळ करावं. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावेत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नयेत. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावेत. अर्धवट सोडू नयेत. वेळोवेळी गोमूत्र घरामध्ये शिंपडावे. सप्ताहाच्या कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनामाचे वाचन करावे. गुरुचरित्राचे पारायण सुरू केले तर सात दिवसाचे पारायण असेल तर पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ वाचावेत. दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस वाचन करावेत. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस वाचन करावेत. यानंतर पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस वाचन करावे. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस वाचन करावे आणि शेवटच्या सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न वाचन करावे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीस पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करायच्या देखील पद्धती आहेत. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः आपण तो घ्यावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नयेत. शक्यतोवर जमिनीवरती झोपावे, पलंगावरती झोपू नये. श्री गुरुचरित्र तीन दिवस वाचू नयेत. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण हे आपण सात दिवसाचेच करावेत. तसेच श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे की दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार असलेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलप्राप्ती देते. श्री गुरुचरित्र पारायण करण्याचे खूप सारे रहस्यमयी फायदे आहेत. वास्तु वास्तुशास्त्राचे अनेक दोष तसेच घरातील मतभेद या गोष्टींमुळे आज आपण प्रत्येकजण असंख्य दुःखाने, संकटाने तसेच मानसिक अशांतता अनुभवतो. घरात व घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनात प्रत्येकाला काही ना काही समस्येने घेरलेले आहेत आणि सर्वजण या गोष्टींमुळे त्रस्त आहेत. अशा असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व श्री दत्त संप्रदायांमध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितलेली गेली आहे, ती म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. वेदांप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने काय दिव्य फायदे होतात तेच आता आपण पुढे बघूया. ज्यावेळेस एखादं गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते, अशा वेळेस काय करावे हे सुचत नाही. त्यावेळेस या अमृततुल्य ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. श्री दत्त उपासक सांगतात की या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहेत. तुमच्या कुठल्याही प्रकारची आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतो. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो, अशी दृढ श्रद्धा भाविकांमध्ये आहेत. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लोक प्रभावी अनुभव घेतात. गुरुचरित्र ग्रंथ केवळ आध्यात्मिक उपासनेसाठीच नसून आपल्या आदर्श आध्यात्मिक जीवन नीतिमूल्य जपून कसं जगावं याविषयी देखील दत्त महाराजांनी या ग्रंथात सूचक मार्गदर्शन केलेले आहे. आपल्या पत्रिकेतील ग्रहतारे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे असे अनेक प्रख्यात ज्योतिष देखील उपासनेत सांगतात. किंबहुना या ग्रंथामध्ये देखील याचा निश्चित उल्लेख केलेला आहे. म्हणून आल्या जन्मी आपण एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण वाचून कृतकृत्य व्हावं आणि या आध्यात्मिक उपासनेचा डोळसपणे आनंद घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.